Welcome dear friends. आजच्या वीकेंड लाईव्ह सेशनमध्ये आपण अजून एका कॉन्सेप्टवर थोडंसं वाचन करणार आहोत आणि मग त्या कॉन्सेप्टवर आधारित काही शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. आठवण करून द्यायला तुमच्यापैकी जे मोठ्या इयत्तेतली मुलं आहेत कदाचित तुम्हाला हे सर्व येत असेल, त्याच्यामुळे एक पहिले 5-10 मिनिटं वाट बघून बघा की जे चाललंय ते तुमच्या फायद्याचं आहे का. जर नसेल, जर तुम्हाला वाटतं हे फारच सोपं आहे आणि मला हे सगळं येतं, तर मग तुम्ही आमच्या न्यूजपेपर रीडिंगच्या लाईव्ह सेशनमध्ये सहभागी व्हा. पण जे आमचे छोटे मित्र आहेत आणि असे शिक्षक मित्र जे छोट्या मुलांना शिकवतात त्यांना कदाचित ह्या सेशन्सचा फायदा होईल. आम्ही प्रयत्न करूच की तुमचा वेळ, तुम्ही जो वेळ देत आहात तो वर्थ वाईल असेल, तो वेस्ट होणार नाही. तर चला तर सुरू करूया आजच्या सेशनला. आणि आजच्या सेशनमध्ये आपण काही भाज्यांना इंग्लिशमध्ये काय म्हणतात हे पाहणार आहोत. सुरुवात करूया एका पॅसेज पासून. Yesterday was a Sunday and my school was closed. I got up early in the morning and finished my studies. This is because I wanted to go with my father to the market. काय लिहिलंय बघूया. Yesterday was a Sunday and my school was closed. काल रविवार होता आणि माझी शाळा बंद होती. मी काय केलं, मी सकाळी लवकर उठलो. I got up early in the morning आणि माझा अभ्यास संपवला. And finished my studies. का बरं हे रविवार असून सुद्धा सकाळी लवकर उठून अभ्यास का पूर्ण केला? Because I wanted to go with my father to the market. मला माझ्या वडिलांबरोबर बाजारात जायचं होतं. My mother prepared a list of items that she wanted and gave the list to my father. We left home at 10 a.m. The market was not far, so we walked. It took us 20 minutes to reach the market. माझ्या आईने वस्तूंची एक यादी करून माझ्या वडिलांना दिली. अशा वस्तू, अशा गोष्टी ज्या तिला हव्या होत्या. आम्ही सकाळी 10 वाजता घर सोडले. We left home at 10 a.m. बाजार फार दूर नव्हता म्हणून आम्ही चालतच गेलो. The market was not far, so we walked. बाजारात पोचायला एक 20 मिनिटं लागली. It took us 20 minutes to reach the market.
We first went to the vegetable section. I saw different vegetables like cabbage, brinjal, lady's finger, cauliflower, cluster beans, pumpkins, onions, potatoes, peas, beetroot, white gourd, carrots, green chilies, tomatoes, lemon, coriander, and capsicum. I was very happy to see so many vegetables in one place. We looked at the list and purchased the vegetables. Then we returned home. सर्वप्रथम आम्ही भाज्यांच्या विभागात गेलो आणि तिकडे मी वेगवेगळ्या तऱ्हाच्या भाज्या बघितल्या. <clears throat> त्या सगळ्या भाज्यांची नावं इंग्लिशमध्ये दिली आहेत आणि आपण बघणार आहोत की त्याला मराठीत काय म्हणतात. एवढ्या साऱ्या भाज्या एका जागेत बसून मी खूप खुश झालो. I was very happy to see so many vegetables in one place. आम्ही यादी पाहिली आणि सर्व भाज्या विकत घेतल्या. We looked at the list and purchased the vegetables. मग आम्ही घरी आलो, घरी परतलो. Then we returned home. My mother cooked cabbage for lunch. This is because I like eating green leafy vegetables. I helped my mother in cutting the cabbage. I was very tired after that. My father praised me for my hard work. It made me feel very proud. माझ्या आईने जेवणासाठी कॅबेज बनवला. कॅबेज म्हणजे काय आपण बघू, कारण मला ना हिरव्या भाज्या खायला आवडतात. मी माझ्या आईला कोबी, अरे मी तुम्हाला उत्तर देऊन टाकलं, कॅबेज म्हणजे कोबी. मी माझ्या आईला कोबी कापण्यात मदत केली. I helped my mother in cutting the cabbage. खूप दमलो होतो त्यानंतर. I was very tired after that. माझ्या वडिलांनी माझ्या कामाचे कौतुक केले. My father praised me for my hard work. Praise, PRAISE म्हणजे कौतुक करणे. त्याच्याने मला खूप अभिमान वाटला. It made me feel very proud. <clears throat> आता काय करूया, या पॅसेजमध्ये जे शब्द आले ना ते मराठीत काय हे बघूया आणि मग पुन्हा एकदा हा पॅसेज अखंड वाचूया. चला मग सुरू करूया मिनिंग्सनी किंवा वोकॅब्युलरीनी. व्हेजिटेबल, व्हेजिटेबल म्हणजे भाजी आणि व्हेजिटेबल्स म्हणजे भाज्या.
सर्वात पहिलं आपण बघूया आपल्या सगळ्यांच्या लाडक्या भाजीकडे, जी वडापाव मध्ये वड्यात घातली जाते, तो म्हणजे बटाटा. बटाटाला इंग्लिशमध्ये म्हणतात पोटॅटो. एक असेल तर पोटॅटो आणि अनेक असतील तर पोटॅटोज. स्पेलिंग काय होतं? POTATOES. Okay, एक असेल तर पोटॅटो आणि अनेक असतील तर पोटॅटोज. <clears throat> Next, अजून एक फारच कॉमन भाजी, टॉमॅटो. त्याचं इंग्लिशमध्ये सुद्धा त्याला टॉमॅटोच म्हणतात. काही लोक टोमॅटो म्हणतात. Tomato, tomato. आपण जे महाराष्ट्रात राहतो आपण म्हणतो टॉमॅटो. तर मराठीत जेव्हा आपण या भाजीला हाक मारतो आपण टॉमॅटो म्हणतो. इंग्लिशमध्ये शक्य असल्यास आठवण करून याला टोमॅटो म्हणा. आपण टोमॅटो सॉस खातो, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात केचप, टोमॅटो केचप. स्पेलिंग काय? TOMATO एक असल्यास आणि अनेक असल्यास टोमॅटोज, TOMATOES. Next, गाजर. गाजरला इंग्लिशमध्ये म्हणतात कॅरेट, CARROT एक असल्यास आणि अनेक असल्यास कॅरट्स, CARROTS. बघा मित्रांनो, आपण पोटॅटो आणि टोमॅटोला अनेक वचनी करताना ES लावला, परंतु कॅरेटचं अनेक वचन करताना आपण फक्त S लावला. तर मग विचार करायचं असं का? पोटॅटो आणि टोमॅटो दोन्ही शब्द ओ या अक्षराने संपले होते आणि म्हणून आपण प्लुरल करताना त्याला ES लावतो का? असे प्रश्न सतत मनात आलेच पाहिजे. मग अजूनही काही असे शब्द घ्या जे ओ ने संपतात आणि चेक करा की त्याचं अनेक वचन करताना आपण ES लावतो का? तर गाजर म्हणजे कॅरेट. कांदा is called onion. Onion. तुम्हाला जर उच्चार करायला अवघड जात असेल तर तुम्ही ओनियन म्हणा. मी नेहमी तुम्हाला सांगेन आणि मी सांगतो सुद्धा, उच्चार थोडा मागे पुढे झाला म्हणून वाचनाची भीती नाही ठेवायची, वाचायला सुरुवात करायची. उच्चार हळूहळू सुधारत जाईल जर चुकला असेल तर. आणि अनियनला तुम्ही ओनियन म्हणालात तर काही विशेष आभाळ कोसळत नाही. मी तर तुमच्यासाठी तुमच्या स्क्रीनवर ओनियनच लिहिलंय. स्पेलिंग काय? ONION, onion. मी ह्याला अनियन म्हणतो, तुम्ही ओनियन म्हटलं तरी काही हरकत नाही. एक वचन असेल तर ओनियन आणि अनेक वचन असेल तर एस लावायचा, ओनियन्स. <clears throat> लसूण म्हणजे गार्लिक, परंतु आपण त्याला अनेक वचनात गार्लिक्स असं म्हणत नाही. ओके, तर लसूण म्हणजे गार्लिक. आलं म्हणजे जिंजर.
Spelling GINGER. जसं गार्लिकचं अनेक वचन गार्लिक्स होत नाही, त्याचप्रमाणे जिंजरचं अनेक वचन जिंजर्स असंही होत नाही. सो लसूण म्हणजे गार्लिक, आलं म्हणजे जिंजर. मग आपण जेव्हा घरात किचनमध्ये आलं लसणाची पेस्ट म्हणतो, what does that mean? Ginger garlic paste. Ginger garlic paste म्हणजे आलं लसूणची पेस्ट. नेक्स्ट, लिंबू म्हणजे लेमन. लिंबू म्हणजे लेमन. आपण ज्याला मराठीत फ्लावर म्हणतो, फ्लावरची भाजी किंवा फ्लॉवरची भाजी म्हणतो, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात कॉलीफ्लॉवर. त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात कॉलीफ्लॉवर. कोबी म्हणजे कॅबेज, हे तर आपण आर्टिकलमध्येच वाचलं आहे. स्पेलिंग आहे CABBAGE, cabbage. वांग्याला इंग्लिशमध्ये म्हणतात ब्रिंजॉल. उच्चार आहे का? ब्रिंजॉल. स्पेलिंग काय? BRINJAL, brinjal. काही काही लोक वांग्याला इंग्लिशमध्ये एग प्लांट असं सुद्धा म्हणतात. एग म्हणजे अंड, EGG, egg म्हणजे अंड. तर वांग्याला आपण ब्रिंजॉल म्हणू शकतो किंवा एग प्लांट असं सुद्धा म्हणू शकतो. पुढे जाऊया. भोपळा. भोपळ्याला इंग्लिशमध्ये म्हणतात पंपकिन. भोपळा म्हणजे पंपकिन. भेंडीला इंग्लिशमध्ये म्हणतात लेडीज फिंगर. लेडीज फिंगर, बाईचे बोट. तसं नाही, फक्त मस्करीत बोललो. भेंडीला लेडीज फिंगर असं म्हणतात. गवार. तुम्ही कधी गवारीची भाजी खाल्ली आहे? अशी हिरव्या रंगाची लांबुडकी असते, त्या गवारला इंग्लिशमध्ये म्हणतात क्लस्टर बीन्स आणि फरसबीला म्हणतात ग्रीन बीन्स. फरसबी is green beans. थोडक्यात ह्या सगळ्या भाज्यांना, या प्रकारच्या भाज्यांना आपण बीन्स म्हणतो. BEANS, गवार ला क्लस्टर बीन्स आणि फरसबीला ग्रीन बीन्स. वाटाण्याला आपण पीज म्हणू शकतो. काही काही वेळेला जर हिरवे वाटाणे असेल तर तुम्ही ग्रीन पीज असं सुद्धा म्हणू शकतात. पीस नाही म्हणायचं, जरी त्याचं स्पेलिंग PEAS असलं तरी देखील त्याचा उच्चार होतो पीज. वाटाणा म्हणजे पीज, हिरवा वाटाणा असेल तर तुम्ही ग्रीन पीज असं म्हणू शकतात. बीटला इंग्लिशमध्ये म्हणतात बीटरूट.
बीटरूट. सिमला मिरचीला दोन शब्द आहेत. आपण जेव्हा आर्टिकल वाचलं त्या आर्टिकलमध्ये मी एक शब्द वापरला होता कॅप्सिकम. त्याचप्रमाणे सिमला मिरचीला बेल पेपर्स असं सुद्धा म्हणतात. Bell peppers. Simla मिरचीला एक तर तुम्ही कॅप्सिकम म्हणू शकतात किंवा मग तुम्ही त्याला बेल पेपर्स म्हणू शकतात. मिरचीला इंग्लिशमध्ये म्हणतात चिली, CHILI, CHILI, आणि त्याचं अनेकवचनी असतं चिलीज, CHILLIES. तर हिरवी मिरची असेल तर आपण म्हणतो ग्रीन चिली किंवा ग्रीन चिलीज, आणि समजा लाल मिरच्या असतील तर आपण म्हणू रेड चिलीज. कोथिंबीरला इंग्लिशमध्ये म्हणतात कॉरिअँडर, CORIANDER, coriander. भाज्यांशी संबंधित काही इतर शब्दांचे अर्थ सुद्धा बघूया. कुकिंग म्हणजे स्वयंपाक करणे. इंग्लिशमध्ये जेवण जो बनवतो त्याला सुद्धा कुक म्हणतात आणि जेवण बनवण्याच्या क्रियेला सुद्धा कुक म्हणतात. मोठमोठ्या हॉटेल असतात ना, पंचतारांकित हॉटेल, तिकडे जे एकदम वरिष्ठ जेवण बनवणारे असतात त्यांना कधी कधी शेफ सुद्धा म्हणतात, CHEF, chef. तर शेफ किंवा कुक आणि करण्याच्या क्रियेला कुकिंग. कच्च्या, कच्चा असतो ना, कच्चा, कच्चा फळ, कच्ची भाजी, इंग्लिशमध्ये कच्च्याला म्हणतात रॉ, RAW. कच्च्याचं विरुद्ध काय असतं? पिकलेलं. पिकलेल्याला इंग्लिशमध्ये म्हणतात राईप, RIPE. So कच्चं म्हणजे रॉ आणि पिकलेलं असेल तर राईप. कापणे म्हणजे कट किंवा कटिंग. पाने असलेल्या भाज्यांना आपण म्हणतो लिफी. अनेक अनेक भाज्या अशा असतात ज्याच्यावरची पानं सोलून काढावे लागतात आणि मग आतली भाजी आपण वापरतो. तर पानं असलेल्या कोणत्याही भाजीला आपण लिफी व्हेजिटेबल्स असे म्हणू शकतो. फूल म्हणजे फ्लावर. आता FLOWER त्याचं स्पेलिंग असतं फ्लावर. तुम्ही त्याचा उच्चार फ्लावर करा, परंतु जर हा उच्चार लक्षात ठेवायला अवघड जात असेल तुम्ही फ्लावर म्हणा, हरकत नाही. उच्चार सरावाने, वेळेने हळूहळू बदलत जातात. जेवढा तुम्हाला जास्ती एक्सपोजर मिळेल, वातावरण मिळेल, तसं ते चेंज होत राहील. सध्या आपला हेतू काय आहे? फार कमीत कमी वेळेत आपल्याला खूप जास्ती मोठी शब्दसंपत्ती बनवायची आहे. त्याच्यात थोडा उच्चार मागे पुढे झाला तर काही घाबरायची गरज नाही. सो फुलाला इंग्लिशचं स्पेलिंग आहे FLOWER.
लक्षात राहिलं तर फ्लावर असं म्हणा आणि लक्षात नसेल तर फ्लावर म्हटलं तरी हरकत नाही. सोलणे, जसं आपण हिरवे वाटाणे सोलतो त्या सोलण्याच्या क्रियेला म्हणतात पील, PEEL, peel किंवा पीलिंग. सोलण्याच्या क्रियेला आपण म्हणतो पीलिंग. फारच उग्र वास येत असेल, उग्र म्हणजे स्ट्रॉंग, वास म्हणजे स्मेल, SMELL. सुगंध असतो ना, सुगंध, एकदम अगरबत्ती लावतो आपण किंवा परफ्यूम मारतात, त्या सुगंधाला इंग्लिशमध्ये म्हणतात फ्रेगरन्स, FRAGRANCE, fragrance. ज्याच्यातून खूप छान वास येतो त्या गोष्टीला म्हणतात फ्रेगरंट, FRAG frag RANT, fragrant. ज्याच्यातनं वास येतो तो फ्रेगरंट आणि छान वासाला फ्रेगरन्स. पण वासाला साधा इंग्लिशमधला शब्द आहे स्मेल. उग्र वास असेल तर स्ट्रॉंग स्मेल, एकदम उग्र वास, डोकं दुखतो असा वास. तिखट, ज्याच्यात खूप मसाले असतात त्याला आपण स्पायसी म्हणू शकतो. का म्हणतात त्याला? स्पाइस म्हणजे मसाला. मसाले ना इंग्लिशमध्ये म्हणतात स्पायसेस, SPICES. अनेक मसाल्यांना इंग्लिशमध्ये म्हणतात स्पायसेस. आणि म्हणून ज्याच्यामध्ये खूप सारे मसाले असतात अशा गोष्टीला आपण म्हणतो स्पायसी. सहसा जेव्हा खूप मसाले पडतात तेव्हा ती भाजी किंवा आमटी तिखट होते. तर स्पायसी म्हणजे ज्याच्यात खूप जास्ती मसाले आणि त्याच्यामुळे ती तिखट झाली आहे. जांभळा म्हणजे पर्पल, रंग आहे जांभळा, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात पर्पल. ग्रीन बॉल म्हणजे हिरवा चेंडू. का आला असेल सांगा? हे वाटाणे असतात ना आपले हिरवे वाटाणे, ते छोट्या चेंडूसारखे दिसतात ना, गोल असतात, चेंडूसारखे दिसतात, आणि म्हणून तो इकडे संदर्भ आणलेला आहे. फेवरेट म्हणजे आवडता. ह्या आपण जो पॅसेज वाचला त्याच्यामध्ये जो मुलगा होता तुमच्याच वयाचा असेल, त्याची फेवरेट भाजी होती कोबी, कॅबेज. तशी तुमची फेवरेट भाजी कोणती आहे ते सांगा आणि मग लिहा माय फेवरेट व्हेजिटेबल is, मग जे असेल ते. व्हेरी क्विकली आपण पुन्हा एकदा सगळ्या शब्दांचे अर्थ बघूया. बटाटा म्हणजे पोटॅटो, टोमॅटोला टोमॅटो, TOMATO, गाजर म्हणजे कॅरेट, CARROT, अनेक वचन असेल तर कॅरेट्स. कांदा is onion, ONION, अनेक वचन is onions. लसूण गार्लिक, आलं जिंजर, लिंबूला इंग्लिशमध्ये म्हणतात लेमन.
फ्लावरच्या भाजीला म्हणतात कॉलीफ्लावर, CAULIFLOWER. कोबी म्हणजे कॅबेज, CABBAGE. वांगला म्हणतात ब्रिंजॉल किंवा एग प्लांट असं सुद्धा म्हणू शकतात. भोपळा म्हणजे पंपकिन, PUMPKIN. भेंडी म्हणजे लेडीज फिंगर. गवार आणि फरसबी ह्या दोन्ही बीन्स आहेत. गवार is cluster beans and farasbi is green beans. वाटाण्याला पीज असं म्हणतात, PEAS. हिरव्या वाटाण्याला आपण म्हणू ग्रीन पीज. बीटच्या भाजीला इंग्लिशमध्ये म्हणतात बीटरूट. सिमला मिरचीला कॅप्सिकम सुद्धा म्हणतात आणि बेल पेपर्स असं सुद्धा म्हणतात. मिरचीला इंग्लिशमध्ये म्हणतात चिली आणि अनेक मिरच्यांना आपण म्हणतो चिलीज. ग्रीन मिरची असेल, हिरवी मिरची असेल तर ग्रीन चिली, लाल असेल तर रेड चिली. कोथिंबिरीला इंग्लिशमध्ये म्हणतात कॉरिअँडर, CORIANDER. स्वयंपाक करण्याच्या क्रियेला म्हणतात कुकिंग. कच्चा is raw आणि पिकलेल्याला म्हणतात राईप. कापणे is cut. पानं असलेल्या भाजीला आपण म्हणतो लीफी व्हेजिटेबल. लीफ म्हणजे पान, एक असेल तर LEAF आणि अनेक असेल तर LEAVES, leaves. फुल म्हणजे फ्लावर, FLOWER. त्याचा उच्चार फ्लार जमल्यास आठवल्यास करा, नाही तर फ्लावर म्हटलं तरी काही हरकत नाही. सोलतो ना आपण, वाटाणे सोलतो, काकडी तासतो. बाय the way, काकडीला इंग्लिशमध्ये म्हणतात CUCUMBER, cucumber किंवा कुकंबर. जसा तुम्हाला उच्चार जमेल तसा. पुन्हा स्पेलिंग सांगतो. काकडी म्हणजे CUCUMBER, cucumber असं म्हणू शकतात. क्युकंबर म्हणजे काकडी. तर काकडीला आपण तासून खातो ना, ते तासून सोलून ह्या क्रियेला इंग्लिशमध्ये म्हणतात पिलिंग. पीलचं पिलिंग. वास म्हणजे स्मेल, सुगंध म्हणजे फ्रेग्रन्स. ज्याच्यातनं सुगंध येतो ती वस्तू असते फ्रेग्रंट. उग्र वास असेल तर आपण म्हणतो स्ट्रॉंग स्मेल. तिखटला आपण म्हणू शकतो स्पायसी, SPICY. का म्हणतो आपण स्पायसी? स्पाइस SPICE म्हणजे मसाला, गरम मसाला, तिखट मसाला जे आपण जेवणात भाज्यात वापरतो त्या.
एक स्पाइस अनेक स्पायसेस. जेव्हा जेवणातलं मसाले वाढतात, स्पायसेस वाढतात, तेव्हा आपलं जेवण स्पायसी होतं आणि स्पायसी जेवण असतं तिखट आणि म्हणून तिखटला तुम्ही स्पायसी म्हणू शकतात. जांभळा म्हणजे पर्पल, हिरवा चेंडू म्हणजे ग्रीन बॉल आणि आवडता म्हणजे फेवरेट. पुन्हा एकदा आपण आर्टिकल वाचून घेऊया. Yesterday was a Sunday and my school was closed. I got up early in the morning and finished my studies. This is because I wanted to go with my father to the market. My mother prepared a list of items that she wanted and gave the list to my father. We left home at 10 a.m. The market was not far, so we walked. It took us 20 minutes to reach the market. We first went to the vegetable section. I saw different vegetables like cabbage, kobi, brinjal, wanga, lady's finger, bhendi, cauliflower, flower, cluster beans, gawar, pumpkins, bhopala, onions, kande, potatoes, batate, peas, vatane, beetroot, beet, white gourd ला इंग्लिश मराठीत म्हणतो दुधी. दुधी असते ना, दुधीची भाजी, दुधीचा हलवा, इंग्लिशमध्ये आपण त्याला म्हणतो व्हाईट गोर्ड. कॅरेट्स, गाजर, ग्रीन चिलीज, हिरव्या मिरच्या, टॉमॅटोज, लेमन, लिंबू, कॉरिअँडर, कोथिंबीर अँड कॅप्सिकम, सिमला मिरची. I was very happy to see so many vegetables in one place. We looked at the list and purchased the vegetables. Then we returned home. My mother cooked cabbage for lunch. This is because I like eating green leafy vegetables. I helped my mother in cutting the cabbage. I was very tired after that. My father praised me for my hard work. It made me feel very proud. याच पॅसेजवर आधारित आता काही मी तुम्हाला प्रश्न विचारतो. बघा बघू तुम्हाला त्याची उत्तरं येतात का? उत्तरं या पॅसेजमध्ये लपलेली आहेत, तुम्हाला शोधून काढायची आहेत. Okay, so first question, what did my mother cook for lunch? What did my mother cook for lunch? माझ्या आईने दुपारच्या जेवणासाठी काय बनवले? लंच म्हणजे दुपारचे जेवण. या प्रश्नाचं उत्तर जे वाक्य आहे ते शोधून दाखवा. Answer is my mother Cooked cabbage for lunch. Next प्रश्न, At what time did we reach the market? At what time did we reach the market? आता ह्या प्रश्नाचं उत्तर डायरेक्ट दिलेलं नाहीये. आम्ही किती वाजता बाजारात पोचलो? मार्केट म्हणजे बाजार. किती वाजता असेल? बरोबर 10:20, सकाळी 10 वाजून 20 मिनिटांनी. कसं काय? पॅसेजमध्ये लिहिलंय की आम्ही 10 वाजता घर सोडले. We left home at 10 AM. आणि हे पण लिहिलंय की it took us 20 minutes to reach the market. म्हणजे आम्हाला मार्केटमध्ये पोचायला 20 मिनिटं लागली. म्हणजेच काय, बाजारात जेव्हा पोचलो तेव्हा किती वाजले असतील? 10 वाजून 20 मिनिटं, 10:20. Next question, why did I get up early on a Sunday? Why did I get up early on a Sunday? मी रविवारी सकाळी लवकर का उठलो? या प्रश्नाचं उत्तर कोणत्या वाक्यात आहे ते वाक्य दाखवा. Because I wanted to go with my father to the market. मी लवकर का उठलो? Because I wanted to go with my father to the market. Next, why did we walk to the market? Why did we walk to the market? म्हणजेच आम्ही बाजारात चालत का गेलो? या प्रश्नाचं उत्तर जिकडे असेल ते वाक्य दाखवा. The market was not far, so we walked. बाजार जास्ती लांब नसल्या कारणाने आम्ही चालत घरी गेलो. Next, why did I feel proud? Why did I feel proud? मला गर्व किंवा अभिमान का वाटला? Why did I feel proud? या प्रश्नाचं उत्तर आहे I felt proud, मला अभिमान वाटला कारण because my father praised me for my hard work. Because my father praised me for my hard work. एक शेवटचा प्रश्न, मी माझ्या आईची मदत कशी केली? How did I help my mother? How did I help my mother? या प्रश्नाचं वाक्य जिथे आहे ते सिलेक्ट करून सांगा. I helped my mother in cutting the cabbage. मी कोबी कापण्यात माझ्या आईची मदत केली.
तो my dear friends, अपेक्षा करतो की आज तुम्ही तुमचा जो अर्धा तास दिला या सेशनसाठी त्याचा तुम्हाला थोडा तरी फायदा झाला असेल. तुम्ही काही नवीन शब्द शिकले असाल, काही स्पेलिंग शिकले असाल आणि हे आर्टिकल वाचताना तुम्हाला मजाही आली असेल. तर मग अशाच एका नवीन आर्टिकल ज्याच्यात तुम्हाला अजून खूप सारे शब्दांचे अर्थ दाखवू घेऊन आम्ही पुढल्या आठवड्यात तुम्हाला भेटूच. तोपर्यंत all of you take care. Bye bye.